हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. तर श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि मस्त असा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं बाहेर जाणार आहे. तर बाहेर आल्यावर तुम्हाला मी तोही व्हिडिओ शेअर करेन. तर आता मी तयार होत आहे बाहेर जाण्यासाठी. तर मला खूप दिवस झालं काही सामान घ्यायचं, तो सामान म्हणजे ज्वेलरी घ्यायची आहे. तर माझ्याकडं मंगळसूत्र होतं, ते काळ्या मण्यातलं होतं, चैन अर्धी आणि काळ्या मण्यातलंच होतं. तर ते थोडं फॅन्सीमध्ये होतं. तर मला डौलीमध्ये, वाट्यामध्ये हवं होतं. तर खूप दिवसापासून विचार करते तशीच. तर सोनं खूप महागच होत चाललं आहे, तर त्याचा काही भाव उतरत नाही आहे. तर गावाला वगैरे गेल्यावर फॅन्सीमध्ये मंगळसूत्र घातल्यावर तर गावच्या बायका वगैरे असं म्हणजे बोलतातच कोण ना कोण की डौलीमध्ये वगैरे आमच्याकडे घालतात. तर तुम्ही कोणतं घालता तेही सांगा.
हे बघा, खूप छान असं वॅसलीन आहे. थंडीमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये किंवा कधीही तुम्ही हे वॅसलीन वापरू शकता. कोका ग्लो याचं हे आहे, नाव आहे कोका ग्लो. खूपच छान हे स्किनला खूप इफेक्ट होतं आहे. खूप छान असं कोणताही साईड इफेक्ट्स नाही. खूप छान खरखरीत किंवा काय आता थंडीमध्ये आपली स्किन फुटते तर ह्यानी खूपच छान हे आहे, फरक आहे. तर मी वापरत आहे, खूप छान आहे कोका ग्लो आणि खूप स्किनची केअर करते हे. आणि रात्री झोपताना तुम्ही लावू शकता, एकच टाईम लावलं तरी चालेल तुम्हाला, दोन टाईम टाईम भेटला तरी आंघोळ झाल्यावर सकाळीही लावू शकता आणि रात्री हातपाय तोंड धुवून लावू शकता. दोन्हीतल्या एका टायमाला जरी लावलं तरी खूप छान याचा इफेक्ट होतोय. खूप छान मस्त थंडीमध्ये खरखरीत त्वचा हाताची होते. तर हातावरूनच आपण सगळ्या स्किनला वगैरे लावू शकतो. तर चेहऱ्यालाही वापरू शकतो. खूप छान आहे आणि खूप ग्लोही यांनी येतोय, स्किनलाही फरक पडतोय. तर हेच मी यूज करते, खूप छान आहे मस्त. आणि बघू शकता तुम्ही हे बघा, हे असं ह्याचं हे आहे, छान आहे, क्रीमी आहे. जसं आपण हे यूज करतो ना फेअर अँड लवली वगैरे तसंच आहे हे. तुम्ही आंघोळ झाल्यावर हे लावू शकता, बाहेर गेला तरी लावू शकता. खूप छान याचा फरक पडतोय, बघू शकता.
तर हे असं स्किनला असं सर्व लावायचं आहे. असं फक्त एवढंच की आंघोळ वगैरे झाल्यावर हात वगैरे स्वच्छ धुवून लावायचा आहे. जिथं जिथं स्किन आपली म्हणजे उघडी पडते तिथे आपण लावू शकतो हे. खूप छान याचा सुगंधही खूप छान येतोय. स्किन केअरसाठी मी अजून एक सीरम सांगणार आहे. चेहऱ्यावरती खूपच माझ्या वांगाचे डाग वगैरे होते, खूपच म्हणजे त्यांनी खूप असं फरक पडतोय. सीरम आहे ते आणि मॉइश्चरायझरही आहे. ही बॉटल मी पूर्ण लोटसचं आहे, बॉटल पूर्ण संपवलेली आहे. खूप छान असा फरक पडतोय यांनी. सीरम आहे यांनीही खूप चेहऱ्यावर यंग लुकिंग स्किन होते. आणि आपलं वय जरी समजा 40 जरी असेल तरीही तुम्हाला यंग लुकिंग बनवणार आहे, स्किन खूप छान बनवणार आहे. ग्लो ही चेहऱ्यावरती येणार आहे. चेहऱ्यावरच्या सुरतुक्या, डाग, खड्डे वगैरे असतील तेही प्लेन होणार आहे. तर बघा इथे खूपच खड्डे होते, खूपच आता इथे फक्त राहिले, बघू शकता खूपच खड्डे बिड्डे हे सगळे मुजलेले आहेत. स्किन एकदम प्लेन होते आणि एकदम चेहऱ्याला ग्लो देते. तर बघा ही दुसरी बॉटल मी मागवलेली आहे. खूप छान ह्याची लिंकही भेटेल तुम्हाला, मिशोवरही हे भेटते आणि मेडिकलमध्ये तुम्ही घ्यायला गेलं तर 525ला भेटेल आणि मिशोवरती घ्यायला गेलं तर 400ला भेटते. हे 100 रुपयाचा फरक जाणवतोय. आणि किती मिली आहे बघा, क्वांटिटी ह्याची खूपच आहे आणि मेडिकलमध्ये खूपच प्राईस घेत आहेत याचे. बघू शकता असं नाव आहे याचं, Lotus white glow vitamin C gold radium serum. खूप छान आहे. 525ला आहे आणि 50 ml आहे. खूपच छान आणि ग्लोही खूप येतोय, गोरी स्किन होते. काळपट स्किन आपली म्हणतात ना तशी बाहेर वगैरे गेल्या उन्हामध्ये तर आपण हे ते लिंबूपासून आहे, आपल्याला याचा काही साईड इफेक्ट्स नाही आहे. सनस्क्रीन आपण वापरतो ना उन्हामध्ये गेल्यावर, तर सनस्क्रीन जरी वापरली तरीही चालेल चांगल्या कंपनीची लोटसची, तर आणि ती जरी नाही वापरली तरी हेही आपण आंघोळ केल्यावर वापरलं तरीही खूप छान आपल्याला स्किनसाठी हे खूप छान आहे, ग्लोही खूप देणार आहे. आणि बाहेर वगैरे जाताना आंघोळ केलं की पावडर जरी नाही लावली तरी चालेल, ह्यानी चेहरा खूप छान होतो आणि खूप छान मस्त असं हे रात्रीसाठी पण तुम्ही यूज करू शकता. दोन्हीतल्या कोणत्या तरी एका टायमाला किंवा 2 टाईमही यूज करू शकता.
असं काही नाही की याच्यावरून पावडर लावायची नाही, पावडर पण लावू शकता, पण अर्धा ते एक तास काही नाही लावलं तरी खूप छान इफेक्ट देणार आहे. आंघोळ केल्या केल्या तुम्ही हे स्वच्छ चेहरा धुवून लावू शकता आणि एक तासाने पावडर जरी त्याच्यावर लावली तरी चालते, पण खूप छान आहे. तुम्ही जरूर एकदा यूज करा. माझी ही दुसरी बॉटल आहे, मला एका बॉटलमध्येच फरक पडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता स्किनचे केअरसाठी खूपच छान आहे. हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, कोणत्याही ऋतूमध्ये आपण हे वापरू शकतो. हेही त्याच्यासारखंच आहे, पण ml थोडंसं कमी आहे. हे मी मेडिकलमधून घेतलं आहे 299ला आणि हे ml किती आहे माहिती आहे, 93 ml आहे, 299ला आहे. ह्याची जरा क्वांटिटी कमी आहे, पण हेही सुंदर आहे. हेही मी वापरलेलं आहे, खूप छान आहे. तुम्हाला गार्नियर सूट होत असेल कंपनी, ही लोटसचं आहे आणि ही ग्रानियरमध्ये आहे. दोन्हीतलं कोणतंही सूट होत असेल, लोटस चांगलं वाटत असेल लोटस, दोन्हीही सेमच आहे. हेही तसंच आहे. स्किन नॅचरल्स बनते आणि तसंच सिरमच आहे. हे विटामिन सी सिरम आहे, तसंच आहे, ब्राईटमध्येच आहे आणि डार्क सर्कल सर्व त्वचा आपली निखारते आणि डाग हे खड्डे बिड्डे, काळे डाग, म्हणजे जास्त करून आपल्या चेहऱ्यावर वांगाचेच डाग असतात आणि खड्डे वगैरे हे कसं आपण जास्त काळजी न घेतल्यामुळे होऊ शकते. तर जास्त कोणत्या जास्त मेकअप आणि जास्त हे केल्यामुळेही होऊ शकतं ते आणि वयाच्या नुसारही होऊ शकतं. तर आपल्याला वयामध्ये किंवा चेहऱ्यामध्ये आपल्याला थोडेसे बदल करायचे असतील तर ह्या सिरमचा तुम्ही जरूर वापर करू शकता आणि मी जरुरी वापर केलेले आहेत. आणि हे दोन दुसरं सिरम आहे माझं. तर चला तर आता नेक्स्ट वळूयात दुसऱ्या व्हिडिओकडे.
तर आता पाहूयात मंगळसूत्र कोणतं आणलं आहे. तर डौली मंगळसूत्र आणलेलं आहे आणि किती आहे ते बघा, वाट्या आहेत. मी जास्त काही हेवी ह्याच्यामध्ये घेतलेलं नाही, कारण म्हणजे पहिले दोन आहेत, तर ते दोन यूज करून करून खूप कंटाळा आलेला. तर म्हटलं, आणि कंटाळा सोडा, ते पहिलं आहे ते ते घंटी टाईप असताना तसं आहे. आणि हे दुसरं बघतायच तुम्ही माझ्या गळ्यात, मी दाखवतेच आता तुम्हाला. तर फॅन्सीमध्ये आहेत ते. तर आपल्याला नेहमी आपल्या साईडला, म्हणजे आमच्या साईडला, कोल्हापूर साईडला डौलीमध्ये घालतात जास्त करून. तर माझं होतं डौलीमध्ये, पण तेही मी खूप यूज केलेलं, त्याच्यामुळं ते खूप असं झिजलेलं. तर आता हे नाजूकच मी थोडं म्हटलं, कारण मी एका दमात खूपच असं शॉपिंग केलेली आहे आज. आणि तुम्हाला दाखवतेच पुढे मी काय काय घेतलेलं आहे. कारण आणि ही दिसतंय तसं एवढं काही नाजूक नाही आहे, चेन तर खूप मजबूत आहे. आणि थोड्या टायमासाठी म्हटलं जाऊ देत, हे घेऊयात असंच. तर वाट्या चांगल्याच आहेत, भरीव आहेत एकदम. आणि हे 4 ग्रामचं वरचं आहे चेनमध्ये. आणि हे बघू शकता, हे 12 ते 13 ग्रामचं आहे. आता घातलं पण खूप दिवस, त्याच्यामुळे झिजून एक तोळ्यामध्ये तर झालंच असेल आता, कारण 13-14 ग्राम होतंच हे. तर आता हे बघू शकता, असं फॅन्सीमध्ये आहे. तर आपल्याला सर्व असं म्हणजे ज्वेलर्समध्ये गेल्यावर हौस वाटतेच, हे घालावं ते घालावं, बायकांची हौस म्हणजे खूपच असते. तर आता हेही मी खूप वापरलेलं आहे. तर थोडे दिवस म्हटलं आता डवली वापरूया. आणि बघू शकता खूप छान आहे हेही. आणि हेही मला खूप आवडलेलं नाही आहे, नाजूकच आहे. बघूयात आता किती दिवस टिकतंय. तर त्याच्यामध्ये थोडंसं ॲड करेन, कारण आता आजीला पण खूप काही घेतलेलं आहे. जोंधळी फुलं घेतली, तिच्या बुगड्या पण खराब झालेल्या, त्याही घेतलेल्या आहेत. आणि हे बघू शकता खूप छान असं मला आवडलेलं आहे, गळ्याबरोबर आहे. आणि जास्त पण लाँग म्हटलं नको, कारण ते बघितलं ना आता मोठं होतं तर त्याच्यामुळे ड्रेसच्या आतमध्ये जातं, तर वरती दिसतच नाही. तर आता हे थोडं वरती आहे आणि बघू शकता तुम्ही कसं वाटलं तेही सांगा. तर छान आहे. तर गावाला गेले की तेवढ्यापुरतं आपलं घातलं, थोड्या वेळ नंतर आल्यावर दुसरं हे घातलं तरीही चालेल. आणि हे थोडं मजबूतच आहे, कारण 2 ते 3 वर्ष झालं मी हे मध्ये आधी आलटून पालटून दुसरं घंटीवालं आहे ते नंतर दाखवेन तुम्हाला.
20.
ये ज़्यादा लॉन्ग है, मेरे को छोटा चाहिए इससे.
20 नहीं, वो ज़्यादा है.
देखिए.
लयच मोठे आहेत की ग.
लयच मोठे आहेत हे, मीडियम साइज मध्ये पाहिजे.
ये है ना, नवीन डिजाइन है बाबा, ये लान है.
ये देखिए, ये अलग है, ये अलग है. ये ही साइज.
वो इधर उधर लगाने में रहा होगा, इसमें ही रहेगा.
ये साइज सही है, ये ऊपर है.
हाँ, ऊपर नीचे हुआ है खाली.
ये कितना रहेगा वेट का? हा बघ, हे मावशी, हे बरं वाटतंय.
कौन सा?
किती वेट आहे बघ आधी, बरं मस्त वाटतंय तुला.
बघतेच की. इसका वेट देखिए.
काका
3 ग्राम 180 है.
म्हणून देते, तुझंच पैसे जाते. कौन सा, ये वाला?
हाँ.
3 ग्राम 180 हेच बरं आहे. आणि तो मोठं वालं जरा आहे ते.
ते 3 ग्राम 840.
किती?
3 ग्राम 840.
किती डिफरंट आहे दोघांमध्ये?
3 ग्राम 840 मायनस पैशाचा डिफरन्स सांगू?
अमाऊंट सांगा. हा, पैशाचा डिफरन्स सांगा. जीएसटी मतलब है अभी आप?
नहीं.
ते ग पुढं धर की.
हम भी जीएसटी फाइलिंग करते हैं.
<laughs>
कस्टमर 2 लाख 3 लाख का होता है, उसमें हम जीएसटी दिखाते हैं, लेकिन पैसा 1 लाख ही भरते हैं. जीएसटी का पता है मेरे.
आणि असं माझ्याकडे बघ.
हात काढ.
ज़्यादा फैंसी नहीं आएगा. फैंसी आपको चाहिए तो ये है ना, लेकिन ऐसा है मच्छी वाला.
नहीं, वो तार वाला नहीं है आपके पास? अच्छे वाला मतलब फिश है क्या?
हाँ,
और इससे मतलब कान कैसे लगाते हैं?
खाली बघ.
कान चोचना पड़ता है वो.
फिश फिश छोड़ के मेरे को फिश नहीं पसंद.
शी, ते कसं वाटतंय.
खाली यही चाहिए.
नहीं नहीं, ऐसा पर फिश डिजाइन छोड़ के अलग डिजाइन छोड़ के.
डिजाइन तो ऐसा डिजाइन आएगा नीचे तो निकाल दो, आपको दिक्कत नहीं.
तार में दिखाइए ना.
तार में नहीं है, तार में इधर चलता ही नहीं है.
ये की है क्या?
हाँ, ये रहेगा समथिंग 1 ग्राम 800 के समथिंग.
कितना रहेगा तार में ये? ये वाला छान अच्छा है, झुमका मिल चाहिए इसके नीचे तार.
झुमका हाँ आता है, वैसा भी आता है.
बघ आधी प्रशांत काय गपच बसला.
ये कितना ग्राम का है?
लिहिलं की वजन त्याच्यावर नको ना विचारू.
1 ग्राम 620, ये 1.5 ग्राम का है और ये भी 1.5 ग्राम का है,
हे बघ, हे चांगलं आहे, मला हे आवडलं.
ये भी 1.5 ग्राम है. ये देखो,
1.5-1.5 ग्राम का निकाल के रख दीजिए. ये भी 1.5 ग्राम का है ना?
ये थोड़ा ज़्यादा है. 2 ग्राम 970 या ऐसा कुछ है.
सात काढ.
वापस कर लेते हैं, बरोबर ना?
3 ग्राम बुगड़ी नहीं हो.
सांग ना मोबाईल नंबर.
मोबाइल नंबर बोला
मेरे को याद नहीं है.
आपके दे दो, चलेगा.
मेरा ले रहे हो?
हाँ
मिल गया इसका. एक मिनट का. हाँ, 8850. फुल पसंद आया मेरे को.
निकाले रहो, लाओ
खोल ये थोडं खोल.
मला नाही येत आहे खोलायला.
बोलिए.
ही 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 चांगली वाटते का ती सेमच आहे?
हाँ हाँ, एक
ती पण छान वाटते. पण ती 3500, 3000 एवढी.
थोड़ा वजन बढ़ गया है. अरे लाल पेपर में छोटा डब्बा में हाँ,
किती आहे बघ बरं.
आ लात मारून पाड खाली मला. किती वजन आहे सांगा?
अंगूठी लेडीज कपड़ा वाले इसमें लिखना पड़ता है.
दंडी तुटलेली वगैरे चेपलेले.
हलवू नकोस ना आधी.
आधी मागे जरा मोबाईल कुठे ठेवला?
प्राइस वैसे थी 20 ग्राम कतरा वजन है उसका.
19 ग्राम नहीं, 2000 रुपये 19 ग्राम के 2000।
पतला वाला, पतला वाला लेना।
डिझाईन वाले घेतले ना, म्हणजे मळ बसतात, असे प्लेन वाले घे.
कैसा है पहिला बोलतो चांदी महंगा है.
ये देखो,
यही मैंने दिए.
चांदी महंगा नहीं है, सस्ता है.
अगं पायात आहे ना हेच.
माझ्या बघू दे ना कसलं आहे.
ये देखो.
डिझाईन वाले घे, डिझाईन वाले मळ नाही बसत माझ्या पायामध्ये. डिझाईन वाला
तसंच होतंय सेम.
प्लेनच होतंय ना परत. ले म्हणजे छान आहे.
इसका कलर जाएगा क्या?
नहीं, ऐसे जल्दी नहीं जाता है, मीना है.
नहीं ना.
घे, थोडं दिवस घातलं तर ते दिसायला खूप छान वाटतंय.
आधी ती तुझा हात मागं काढ ना, घालणार आहेस का काय?
कितना मस्त है ये, इसको अंदर बंद करो.
इसको इधर ले लो ना, आपके बाजू में वो तो बोल रही मैं.
हाँ, नहीं, उसको अंदर बंद करो.
इसको ऊपर उधर कोठरी में डाल दे, हाँ अंधेरा आते.
<laughs>
<laughs> हे पण छान आहे, ऑक्साईड मध्ये ते छान आहे.
घेतलेलं ना मध्ये ऑक्साईड मध्ये पण झालंय माझं.
माझे मेरे पास ना ऐसा वाला है, ते द्यायचं आणि दुसरं घ्यायचं.
ये बाहर को ले जाओ.
आणि बघू शकता अशी जोडवी मी घेतलेले आहेत. तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट्स करून सांगा. पायाला खूप दिवस झाले नेलकट वगैरे लावलेलं नाही आहे, तर आता म्हटलं जोडवी वगैरे घालून असं घरामध्ये आपण एवढं तयार होत नाहीत. आणि आजच्या एका दिवसामध्ये खूपच माझी शॉपिंग झालेली आहे. 1 लाखपर्यंत माझं बजेट गेलेलं काय आहे, कारण आजीच्या बुगड्या वगैरे खूपच बजेट झालेलं आहे त्याचं.
नाही ग.
काय बाई जात नाही.
अगं तुला काय म्हणतीया, किती किती महिने झाले काढून ठेवले ती आणि एक
होल मोजलं की काय गेलं. त्याला हे लाव का बटन वगैरे?
हा
बटन लावलं तर
चालतं. ती मी सोनाराकडे जाऊन बटणं दोन आणि
हल नको.
तर इथे आजीला मी घालत होते जोंधळी फुलं. आजी खूपच खुश झालेली आणि तिचे होल थोडे मुजल्यागत झालेले, कारण ती पडलेली, त्याच्यामुळे तिचे त्याच्यातच 2-3 महिने गेले. आणि आता नंतर 2-3 महिने पण काय घातलं नाही, कारण ती जास्त करून गोळ्या वगैरे खात होती आणि तिची तीच जास्त करून झोपतच होती, त्याच्यामुळे काही मी घातलंच नव्हतं. म्हटलं स्क्रू नव्हते म्हणून स्क्रू वगैरे बदलून आणले आणि आजी खूपच खुश झाली.
पायाखाली ना ग, नाहीतर माझ्या सासुदी हातात.
आणि बघा हे असं बसवायला थोडा वेळच गेला, कारण होल लगेच मुजतात आपले.
हल नको, हल नको. हल्लं की काय होतंय माहितीये का,
आणि
हम्म.
लगेच सरतंय.
बुगडीचे वरचे तर पूर्णच मुजलेत, आता टोचायलाच पाहिजेत.
हम्म.
ते तिने खूप दिवस झालं
बस नाही
बघ म्हणली माझं तिजोरी.
बुगड्या काढून ठेवलेल्या, त्याच्यामुळं खूपच मुजलेले आहेत होल. तर तिला त्रास होता घालायला, म्हणून मी म्हटलं नंतरच घालूयात, कारण होल पूर्ण मुजलेत, काड्या वगैरे घालाव्यात, होलच नाही बुगड्यांना. तर आता फुलं फक्त घातलेत, बघू शकता. हे बघा खूप दिवसांनी घातलेत, तर आजी खूपच खुश झालेली आहे. आणि आता बघू शकता मी दाखवत आहे तुम्हाला. असाच कॅमेऱ्याच्या समोर आवाज द्यायचा म्हटलं तर फॅनचा खूपच आवाज येत होता आणि बाहेरचाही खूप आवाज येत होता. तर आता मी म्हटलं तुम्हाला नवीन ड्रेसिंग घेतलेलं कसं लावलं ते दाखवूयात. तर बघू शकता सर्व पॅकिंग फुल झालेले आहे, तरीही माझ्या ड्रेसिंगमध्ये काहीच सामान बसलेलं नाही. अजून सामान अर्ध कपाटामध्ये ड्रेसिंग होतं, थोडंसं वॉर्डरोबमध्ये तिथेच थोडंसं पडलेलं आहे. हे बघू शकता नेलपेंटच्या बॉटल आणि हेअरचं हे आणि स्मूथ लोटसची क्रीम आणि खाली बघू शकता हे ब्रोच वगैरे, बँगल, हाताच्या लिपस्टिक वगैरे असं ठेवलेलं आहे. आणि बघू शकता माझं काहीच सामान ड्रेसिंगमध्ये पॅक झालेलं आहे आणि काही एवढं बसलेलंच नाही आहे. तर लोटसची ती क्रीम ही मी वरती ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवलं आहे. ही लिपस्टिक आहेत आणि झुमके वगैरे इथे ठेवलेलं आहे. आणि ड्रावरमध्ये बघू शकता कंगी, चाप, टिकल्या तिन्ही एकत्र ठेवलेलं आहे एका एका साईडला. आणि ह्या अशा चंद्रकोरच्या टिकल्या वगैरे इथे अर्ध्या आणि वॉर्डरोबमध्ये अजून अर्ध्या तिकडे आहेत, जिकडं माझं पहिलं सामान होतं तिथे. आणि इथे पाऊच, पर्स आणि हेअरचे बन असतात ना ते ठेवलेले आहेत. तर अजून एवढं काही व्यवस्थित ठेवलं नाही. आयनिंग मशीन आणि सर्व काही हे असे म्हणजे पाऊच वगैरे आहेत ते ठेवलेले आहेत. तर अजून काही एवढं व्यवस्थित लागलेलं नाही, तरीही म्हटलं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा. आणि हे वरती बघताय अलोवेराचं हे आहे आणि हे वॅसलीन आहे आणि बँगल आणि मंगळसूत्र आहे त्या डब्यामध्ये. तर बघू शकता असं मी ड्रेसिंग नवीन न्यू ड्रेसिंग लावलेलं आहे, तरी अजून एवढं व्यवस्थित नाही. अजून परत एकदा व्हिडिओ शेअर करेन. आणि हा बघा नवीन घेतलेला डायनिंग तुमच्याशी शेअर केलेला आहे. आणि इथेच मी व्हिडिओला आता थांबवणार आहे आणि भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ.